घाल घाल लेंगा, त्याला काय होत आहे? चिखलाला तोडच नाही, कारण मोठ्या ट्रॅक्टरपेक्षा मिनी ट्रॅक्टर मध्ये आहे ना मस्त चिखल होत आहे.
पाच तिकडे बालच झालाय.
बाहेर झालंय
हो.
कधी?
सकाळी.
पाचवी विचवी कधी मग?
आजच झालाय सकाळी.
हा, इकडे स्टार्टर मारायचे याला किकडे डायरेक्ट धक्का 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 धक्का. या मंडळी जावाला इकडे घेतल्यात मिरची.
एक वारी संपली.
आता आठवण आली ना मला, एक वाडी संपले मस्तपैकी. गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा आवणीचा आहे दुसरा दिवस आणि आलो जरा बाहेर, बघतोय तर काय पेरूला जाम पेरू आले ते गळ्या गळ्या धरतात बारीक बारीक. आणि पप्पा तिकडे एकटाच आहे, तो परत जाऊ खणायला. ऊन पण आज पडलाय कडक एकदम. काल निसा पाऊस होता तिकडे, उठलाय त्या साईडला, ऊन पण पडलाय कडक एकदम. बसा आता खानाला, माणसं काय अजून येत नाही, आपण तोपर्यंत खणून घेऊया, मग दाखवतो कोण कोण माणसं येणार आहेत. पाऊस पण आलेला आहे तिकडून जोरात पाठीमागून, कालच्या सारखाच. येऊ दे पावसाला, आपण काम काय थांबवायचं नाही. घाल घाल लेंगा, त्याला काय होत आहे? पाऊस आला अचानक, तो काय एवढा उठला होता, अशी कांडण लावले का बस काय दिसत नाही पुढचा, सगळी पालाली. पप्पा गेला तिकडे आतमध्ये शेतामध्ये, लावलाय ट्रॅक्टर तिकडे चिखल करायला, तो तिकडे ट्रॅक्टर लावलाय आता चिखल करायला. तो परत आपण खणून घेऊ इकडं. एवढा आता खणलाय मी, 3 मूठ खणलं. मी त्या चावल्या माझ्या पायाला इथं. पाऊस कसा आलाय तिकडून परत पाठीमागून. कोमल येते ना, पालाले आतमध्ये. तर मग घेऊ आता चेन लावून ना, मग आता बसू खाली. मग काय मला खेळायला का नाही काय खाला?
तुला बोलले भाकर का?
हा भाजी बिजी काय?
का भाकर आहे ना शिमला बटाटा.
शिमला बटाटा.
चल पाऊस आलाय तोपर्यंत मग भाकर खाऊन घेतो. चल.
एक बहीण ते ना फोन करायला टाइम भेट नाही बहिणीला.
हो काय?
हो का?
आता घेऊन येतो ना तिला, जाऊ का?
आता घेऊन ये तिला.
हा.
बोल बरं आहे लावणीला आला.
चलिए शुरू करते. भाकर खायला आले ना, चला आवनीवर चलिए शुरू करते. हे बघ कसं झोपलाय. अरे हा. मी आलो होतो इथे बांध बांधायला आणि बांध बांधलेला आहे इथं, पाणी अडवला, ट्रॅक्टर लावला इकडं. बघा कसं चिखल करतात. चिखलाला तोडच नाही, कारण मोठ्या ट्रॅक्टरपेक्षा मिनी ट्रॅक्टरमध्ये आहे ना मस्त चिखल होतं, एकदम डायरेक्ट पाणी. हे बघा डायरेक्ट पाणी, इथून पाणी सोडायला पाहिजे थोडासा, पण आहे पाणी चालू आहे तिकडनं, इकडनं पाणी चालू आहे. अरे पाणी सोडायची काही गरज नाही. इथं जाम मोठा खड्डा पडलाय. फायनल 2 राऊंड मारले ना तर मग चिखल दाखवतो तुम्हाला कसा चिखल होतो. अजून 2 राऊंड मारून दे. अजून इथून एवढा फिरवायचे, इकडं फिरवायचे, मग असा तास टाकला ना मग तुम्हाला दाखवतो कसा असतो रब्बी, डायरेक्ट पाणी पाणी सगळा चिखल.
अजून एक सिंगल टाकी आता टाकायला घेतलाय. कसं झालाय चिखल बघा. तरी पण अजून 1-2 तास मारायचे आहे तिथं, एकदम फायनल पाणीच होईल. 17-18 कितीचा? 14-15चा झालेले वाई बघा कशी पाणी पाणी झाला सगळा. इकडं बॉम्ब मारायला लागली सगळी. चला खानाला जाऊ आता, उपटाला खानाला. झालेला आहे ट्रॅक्टर लावून. इकडं विहीर बघा कशी आहे, आव्हान सगळा बुडला इकडं पाण्यामध्ये. चला आता फावडा घेतला, पाणी बिणी बांधला, बांध बांधला, निघतो आता घरी. त्या बॉम्बा मारायला लागली तिकडं. हा.
असं म्हणे गेलं.
राष्ट्र संपूर्ण वंदे मातरम चालू आहे का? स्वतः बोलतो मला काय काम नाही का? म्हणजे काय?
म्हणजे काय म्हणजे तिथं उभा होतो, पाणी सोडायला गेलतो.
राष्ट्र की चालू होतं तिथं पाणी सोडून.
वा.
तुझा बास तिकडे बालच झालाय.
हो.
बाहेर झालंय.
हो.
कधी?
सकाळी.
पाचवी विचवी कधी मग?
आजच झालाय सकाळी.
हा.
आजच सकाळी झालाय.
हे लगेच वाटीनं घे, वाटी घेऊन झाला मला.
तुला डबल तिकडून कोपऱ्याला यायला का यायला लागेल पाचवीला.
काय भेटेल तुला?
नाही, मला वाटलं तुला सांगितलंय काय. कितीचा पाना घेऊन येऊ?
का ना काय ते?
जा रे पाना घेऊन जा पटकन जा,
16-17 इधर में बैठा नहीं है.
इधर में बेटा नहीं, मुझे काम नाही का बोल आता.
निघत आलो मी.
हे बघ काय आहे बघ कुतेरी अंगावर.
तिथं जाऊन फिरून आला.
कुठं फिरून? पाववाडा घेऊन आलो अख्खा.
ही बघ इकडे. घाबरला बघ.
जा रे, तिच्या नादी लागत हो.
जा पटकन. तर चाललो ट्रॅक्टरचे नट टाईट करायला. कुठले कुठले लूज झाले ते टाईट करून घेऊन दे. पाणी घेतलेले आहेत. ट्रॅक्टर उभा आहे इकडं, बघून या आता. रिंग पाना घेतलाय, नांग्यांचा पाना घेतलाय, टाईट करून टाकू. किती ना हा बा वाफा मारतो नुसता. उचलेल ना मला, पहिले पान इथं ठेवून दे आणि उचलून दे.
वा, चला JCB उचललाय. नांग बघून दे मला, कुठलं लूज झालं नांगे बघून. आयला सगळं चालतं काय. चला तर मग टाईट करून घेऊ. नांग्यानं हापाना लागतो. सगळं लूज झालं, टाईट करून घेऊ दे. सुरू करते. नांगे केलेले टाईट आणि आता ट्रॅक्टर करायचे चालू. इकडे ड्रायव्हर बसलेला आहे किक मारायला, इकडे स्टार्टर मारायचे.
याला किकडे डायरेक्ट धक्का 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 धक्का.
त्याला याच्यातलं या कुठे टाकलाय?
आता गेला सडून कधीच.
तुटले ती झाली ना ती तुटले ती.
ती झाली कधीच सडून गेली याच्यातली. किती आहे डिझेल आहे ना? अरे हे चिखल केलेलं आहे आपलं, तुम्ही सकाळी बघितलंच असेल, परत एकदा दाखवतो.
बाडदारची बाटली आहे ना कपडाखाली, मी तिथून जा ना बांधावरच्या याच्यात टाकायला वॉटर
मी जाऊ कशात? यात टाक ना प्युअर पाणी.
कॉफी
जा रे पटकन.
जा ना या बांधावरच्या धावत त्या तिथे
कुठे आहे बाटली? आता बाटली आणायला पण मी कुठं जाऊ का?
सीताफलीच्या इथे.
गल्लीस क्लच दाबायला लागतो. चला काम चालू झालेलं आहे आता चिखल करायला. चला कानाला ज्या आईला 4-5 फेऱ्या मारल्या असतील इकडे मी. चला चिखल तर होतच राहील ना, आपला काम राखडाचा तिकडं आवणार आहे तशीच करणार. आज यावर्षी काय तुरी बिरी लावल्याच नाही का बांधव? काय दिसत नाही का? कोंबडे घालून टाकल्या का तुरी?
बाबा इथं काय बसलेला असला तर चावाचा. हे आमच्या कोंबऱ्या पलटण, नो एंट्री. आतमध्येच तुम्ही साडा आता. हे तुम्ही सगळा वाटाला लावून टाकाल. माणसा बसलेले आहेत तिकडं. आता शिवा देतील वाटतं आम्हाला.
मामा गावात ये राष्ट्रगीत संपला का?
सुरुवातीला आपण नंतर लागला.
कुठं राष्ट्रगीत चालू होता सकाळपासून? काय राष्ट्रगीतच चालू आहे काय?
यो काय भगवती काय ते पहिले पेरले
संपत नाही काय?
मग
होते.
4-5 वरकी टाकलेली आहेत.
आयफोन घेऊन, आयफोन घेऊन जा.
वरक्या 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 बसलेत माणसं.
बाई, चहा घेऊन ये लवकर.
कुत्रा पण आहे पाठीमागे इकडं. इकडे खत मारायला माणूस घेतलेला आम्ही हो काल. शेतामध्ये खत मारून वास घेत नाही, एवढा खत मारलाय नाही.
खताचा वास येतो का? का मांजरी हागलेला वास येतो?
मग तोच तो.
आमचा पण होता ना, ते काय माझ्या डोक्यात नाही आलं ते घेऊन.
आहे का कुठं माग आहे?
आई
लागला का?
चला बाटलीचा काय काम आहे का? पाणी ठेवून आलो मी.
पाणी घे.
तुम्हाला प्रत्येकाची खाण्याची स्टाईल दाखवतो, मूठ खाण्याची. हे बघा, ही मम्मी मूठ खाणते.
असा करता मग त्याला जेवण
हा, लगेच जोश आला तिकडे खाण्याला.
असं दाखव.
इकडं ही म्हातारी कशी बसले एक एक हातात.
तुला म्हातारे दिसते का?
ही दुसरी टेबल घेतलं बसायला. मावशी खणते. ही एक मावशी बरोबर कॉमेडी.
या खानाला
नाना बघ कसा लागलाय, बघ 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 काय सपलाय ती. हा,
बसता नाही राहणार तुझा मोबाईल आणतो मूठ वाहणारा. ऋतियाला ऋतियाला मूठ वाला बस ना किती माजरी आहे.
आणि हे असे मूठ टोकायचे. अरे पुरं डगरी बिगरी बघ, गाडी मोरशील तू. मूठ ठोकून अशी माती पडते खाली, मग लूज होतो मूठ. मग असा मूठ बांधायचा, रूट रेडी.
सबूत बांधायचा ना असा फेकायचा.
आता इकडे काय कॉमेडी.
बोल ना,
आता पुरा वही पण
बोल ना जोरात.
नाही मावा आहे ना तोंडामध्ये. हीच मशीन सुपर फास्ट आहे इथं. बाकी चहा बी पेली का नाही तुम्ही? चहा बी पेली का नाही? चहा बी घेतला का नाही? मग भुका लागल्या असतील माझा.
आणला होता ना तुझ्या आवरत नाही.
मला नाही काय मग.
तू आता नाही इथं.
तू आता का गावात गेलते ना?
कुठं होतो मग?
कटकट मोती आले आता. कोण चॉकलेट आणायचं ना.
मला भूक लागले.
म्हातारे आले तिकडं.
बिस्किट खाल्लं 4 ना 5 तिथून काय नाही.
तुला भाकर नव्हती का होत का? जा ना का.
चला मूठ ठोकून घेऊन जा. कसा ठोकायचा यावा असा
बूट बघ कसं घातलं फाटफाट.
झाला ठोकून. इथं नको येऊ.
नीट का घातल्यात म्हणजे तोडते का फोन.
हम्म.
तिची नानी काय म्हणत
चला मूठ ठोकून घेऊन दे पहिले. इथं लई लई घाण झाली. इथं दोन पडले, तिथं चार पडले, इथं एक आहे.
4,500चं बरं नाही म्हणजे.
या मंडळी जावाला इकडे घेतल्याच मिरची.
एक वाडी संपली.
आता आठवण आली ना मला, एक वाडी संपली. मस्तपैकी मिरच्या, लोणचा, आमटी गेले. नानाचा कुठे आहे? अजून आले नाही.
नाना पण टाकतो.
नाना मावशीचा आता आलेले आहेत जेवाला. द्या बसा बसा पटापट पटापट.
या आहे ना कांदा घाला बघ. चावला पाहिजे होता बिना कारण कापण ते काय झुणका भाकर आहे.
शेतावरून आल्यात नाही तर बाहेर बसले. पाऊस आला म्हणून आतमध्ये आलो, सगळा बाहेर नेला होता. कसे पंकज बसले सगळे काय
आगला बाहेर ठेवलेला होता.
सगळा सगळा मया जेवाला
ये कांदा.
कुठं जेवून झालेले, हात धुलेले आहेत एकदम चकाचक. तर भेटूया आता डायरेक्ट आता आवनाला. आवनामध्ये आता आवण खणायला जाऊ. जाम गरम झाली, हवा लागत ना अजिबात. थोडा फॅन खाली रिलॅक्स. कसा पडलाय?
टोपी काय दीदी?
वा वा, ऊन पडलाय ना बेकार.
पण तिकडून दोरी बांधून ठेव.
टाक इकडे टाकू नको याच्यावर ना, मोठे मोरून.
यस, कट कर डायरेक्ट. ती बांधून ठेव. अशा दोन एक एक ठिकाणी.
मूड घेतला टाकाला. जेवलाय सगळा, जाम झालाय जेवण. बाबा मग घ्या. काय हवा सुटले, वा वा, एक नंबर, एकदम थंडगार. हा कालचा शेत लावून झालाय.
इकडे चिखल करून ठेवला, तिकडे अर्धा मारलाय, तिकडे एक नारी झाले. आता मोठं पाहिजे लावला. हा पहिले इथं कशाला टाकली? वाकच आहे पाडाचा तिथं कोण निचकून. कुठला खत मिक्स करायला घेतला याच्यामध्ये?
कुठला खाते हो? व्हिडिओ करायला घेतली. तुपला एरिया आहे.
सुपला युरिया पहिल्यांदा टाकता वय असा. काय?
ए जाण्या भगत.
घेतलाय खत मारायला शेतामध्ये, युरिया प्लस सुपला. आपली कुठला
हिरी आणि सुपला.
इकडं माणसं येतात आपली हलू हलू. द्या टाकत लय जेवण झालं वाटतंय.
वजनदार ठेवलंय.
मालकीन बाई कुठे साफसफाई करते.
तिकडे कचरा काढायला घेतलाय. हा कोण फक्त आपल्याला ह्योच मारत होता, युरिया खत मारत होता, सुपला युपला नव्हता मारत आपण.
रेनकोट घाला, कपडे ओले आहेत.
काय
सगळे हा म्हणून बोलले आधी.
त्या खालचा लेंगा पण आणतो ते.
दादा काय
कसा वातावरण झालेलं आहे, एक नंबर.
या सोड आणि वरून.
काय तुला काय
आणलंय.
चला मग सगळे इथं मैदानात रेडी आहेत.
आधी तू उतर जा.
कबड्डी केलंय.
आता पहिल्यांदा मीच होतो तटू.
घालून घे, रेनकोट घालून घे कोमल.
भिजवला दीदी वाकवलं.
नाही आपल्या काय संध्याचं बोलून ना.
राहायचं नाही, नाही राहणार ते.
धुवाचा.
इकडे जागा खाली अख्खी.
तुला सांगते का खाता ते खाता.
पाऊस पाऊस, चला उतरा शेतामध्ये आता. पाऊस झालेला आहे चालू आणि इकडे माणसं लावायला घेतलं, जेवढं लावलंय. आणि माझा अजून काय पत्ता नाही. आता बूट घेऊन जाईल. बॉम्बा मारायला लागली इकडे पाठीमागून. सुरुवात इकडून करतो मी आता. काय तू येते का नाही इथं लावायला? पाऊस बघ, टोपी घातलेली आहे, आता लावायला सुरुवात करतो एकदम. चला चला, फायनली लावून झालेलं आहे एक डॉल का. दम लागला माणसांना, पाणी प्यायला लागले इकडे. का आला ते काय?
नाही गार.
आणि चला आता नाडीमध्ये पुढच्या चौकामध्ये मूठ ठेवून ठेवलं तिथे गाडी आणून टाकले मी, अर्धा मीठ टाकलं पुढे.
आता वाला काला का पुढे काय?
चला चला उलुलुलुलु काय
एकेकाला खाली पडला तो.
काय चहा आला या माझं दाताचेच या झालं नमक पहिलं काय चप्पल कुठं आणली
भेटला, खाली पडलेलो.
या चिचो काही घाला.
मग किती घ्यायचं तुम्ही आणि तिकडे चालला ना, इकडून चालता का कुठून?
काका तिकडे
चलो येऊ का मधी
घुस नाही इथं मातीत.
तिथं नानाला थोडा हेल्प करायला,
तिकडे जोरात लावतील तर मम्मीचा पाय उचलत नाही लवकर.
मम्मीला घ्यायला लागेल खांद्यावर. मग
काय होतो तो डिझेल बाहेर निघतो. पप्पा ऐकला का? भाऊ काय बोलला? डिझेल बाहेर नेतो,
आवाज येतो बघ तो इकडून.
ट्रॅक्टरचा डिझेल बाहेर नेतो.
त्या टाकी याच्यातून निघतो काय झाकणातून वर्षा. चला उतरा पटापट चल.
तू तर आधी.
मूठ सुटलाय मोबाईल मीच घेतो आता. चला तिसरी नारी
ये ना.
टी टाइम, टी टाइम या चहा प्यायला.
किती एक माणसाला किती? दोन ना.
खाली बघ या बघ काय
या ना अजून.
यो इथं एक वाजता.
अलगद अलगद तो एक
भेटलाच तुला लगेच असं काही.
ते कला हात घालता काय रे?
काय चावला पाहिजे.
धर धर आता धर धर धर.
चिंबोरी.
हे पकड.
खरा भलताच काहीतरी.
धरली तिला.
काय
खाची नाही ना मकाला.
आता आता नाही भेटणार, गेली ती आतमध्ये.
मला वाटलं का खेकडी.
बोट फोरून कारलं तर सगळी आवनी होईल. घे ना हो.
आहे का? आहे.
आहे म्हणून तर बी लागला तिथं.
धरा ना.
एक हातात मोबाईल एक हातात कप आहे, कसा काय एक रे
दे इकडे माझ्या हातात मोबाईल.
काय करते काय नाही, चहा घ्यायचं.
त्याच्यात जाऊ ना शेतात हात. त्या नको प्यायचा.
जरा लांबलं तर
अरे केक
चांगला खेकडी आहे जरी.
आतमध्ये नाही वरतीच पाडवली तिला.
ती दे ना काय पण.
त्या बघू बिस्किट.
नाही तुम्हाला वाटलं काय चिंबोरी.
चला चहा प्याला.
यो इथं चहा ठेवलाय तो घ्या. जीव घेतला काम नाही का?
झालं चहा पिऊन झाला.
मुर्दार खायचा नाही.
काय तू नाही खात का? ही
चहा नाही दिला त्यांच्या.
नाना प्याला का तिकडे?
5-5 मिनिटाला पेतो का? काय केलं इथं थोडूसा.
यो. आता चालू झालं.
नाना इकडे ठेवला का?
तिकडे मंडळी चहा प्यायला या.
मी लय लांब नाही आली.
या साईडला.
हो, इकडे इकडे
बरं चापूचाट झालाय.
चढ झाले.
नाही बिस्किट उलट.
जाम हाव सुटले. इकडं पण तसेच चालू बघा, पाणी टाकायला बघा. रेडीमेड चहा तिकडे काय अजून थोडा ऊन पडला ना का कडक चाय होईल.
पेल खाऊन खाताना उराट घालायचा. तुम्हाला कोणी चिंबोरी पकडायला सांगितलं होती? ही याच्यात पण आहे पिल्लू.
तिने बरोबर वाईड अँगल मध्ये चालू केले व्हिडिओ, लगेच ठेवलं चालू.
या ना तिकडे तिघ जण येते. काय आहे का सपना?
वातावरण बघा एक नंबर झालंय.
काय चंद्र होणी यारावल्या ते.
नकुसा पिल्ला आहे त्याच्या मागे बघा.
हेच आव्हान कमी पडलेलं आहे, तो आलो इकडे सांगायला परत. आणि पाऊस बघा तिकडे किती आलाय पाठीमागून. आणि यांचा काय चाललंय इकडे?
तो एक झोपलाय काय त्याच्यात? तो बघा तो बसले. कसा बसला
कमटाला लागले कळ आम
हे बघ. ओ
वाकून वाकून. काय तुझा
माऊचा पिल्ला तो बघ कसा बसले. तो बारीक पोरार करायला ना
क्वालिटी एकदम
काय असं राहिले.
बघ कसं दिसतं पिक्चर. ठीक आहे मग घ्या खणून खणून पटापट. मला हात धुवायला पाहिजे होते. नंतर काय
काय नाही नंतर
डायरेक्ट सायलेंट. ठीक आहे मग याच्यानंतर आम्ही जाणार आहेत लावायला.
जेवण बनवायला.
एवढे मूठ खाल्ले तिकडे बघा. आणि तो तिकडे एवढा भाग लावून घ्यायचे. पप्पा जाऊन आला खत मारून.
तुम्ही करा कडाला जाऊन बसले.
आणि आजचा ब्लॉग इथंच संपूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नाना सबस्क्राईब करायला विसरू नका.